मित्रांनो नमस्कार. गेल्या काही दिवसांपूर्वी आपण सगळ्यांनी पाहिलं, मराठा वादळ हे मुंबईच्या दिशेने धडकतच होतं. तेवढ्यात काही अंतरावरती असताना वाशीवरती ते रोखण्यात आमच्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना यश आलं आणि काही आश्वासनं दिली, आम्ही तुमच्या सगळ्या मागण्या मंजूर केलेत, मान्य केलेत असं सांगण्यात आलं. अध्यादेशसुद्धा पारित करू किंवा अशा पद्धतीची काही कागदपत्र जरांगेंच्या हातात देण्यात आली आणि एकंदर संपूर्ण मराठा समाजाला सांगितलं गेलं की आरक्षण मंजूर झालं. मात्र हा फक्त एक प्रकारचा चकवा या समाजाला दिला होता का? या संदर्भातल्या अनेक गोष्टी, अनेक चर्चा सातत्यानं तिथून पुढच्या काळात आल्या. तिथून पुढं असं म्हटलंही गेलं की मराठे नेहमी युद्धात जिंकतात मात्र तहात हरतात, जरांगे सुद्धा तहात हरलेत अशा पद्धतीच्या बातम्या समोर येत होत्या. मात्र तहात हरतील ते जरांगे कसले? आपल्या मागण्या पुन्हा एकदा मान्य झाल्याच पाहिजेत, याच्यासाठी 10 तारखेपासून मनोज जरांगे पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसलेले आहेत आणि यावेळेचं उपोषण हे फारच गंभीर त्यांचं होताना दिसतंय, कारण गेले 5 दिवस झाला, आज 5वा उपोषणाचा दिवस आहे. त्यांनी साधा पाण्याचाही थेंब स्वीकारलेला नाहीये, अन्नाचा कणही ते स्वीकारत नाहीयेत आणि अक्षरशः त्यांच्या आज नाकातून कानातून रक्त यायला लागलेलं आहे. ही भयानक परिस्थिती मनोज जरांगेंची झालेली आहे आणि याच संदर्भात आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही सगळेजण पाहताय shabdvede. मित्रांनो, नेमकं प्रकरण काय आहे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. मराठा समाज गेल्या अनेक वर्षांपासून, गेल्या अनेक दिवसांपासून सातत्यानं मैदानात उतरलेला आहे. आरक्षणासाठी आंदोलन करताना दिसतोय. सरसकट मराठ्यांना आरक्षण द्या अशी मागणी केली जाते, गरीब मराठ्यांना न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी केली जाते किंवा त्याचबरोबर सखे सोयरे या संदर्भातला सुद्धा अध्यादेश पास करा आणि अशा पद्धतीचा कायदा करा अशी मागणी सुद्धा जरांगेंकडून सातत्यानं केली जाते. आणि या संदर्भात मराठे सगळे मुंबईच्या दिशेने चालले होते हेही आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मात्र तिथं सातत्यानं प्रयत्न केला गेला, कारण मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. तिथं जर सगळा हा संपूर्ण लाखोंच्या करोडोंच्या संख्येने जाणारा मराठा बांधव गेला असता तर मुंबई बंद पडली असते आणि या गोष्टीकडं देशाचं संपूर्ण जगाचं लक्ष केंद्रित झाल्याशिवाय राहिलं नसतं. कारण मुंबई म्हटल्यानंतर देश विदेशातील पर्यटक सुद्धा तिथे असतात. मुंबई म्हटल्यानंतर जगभरातल्या अनेक गोष्टींचं सेंट्रलाइज केंद्र आपण म्हणू शकतो, जिथून अनेक आर्थिक घडामोडी चालतायत. मग ते वेगवेगळ्या म्हणजे IT sector असेल किंवा त्याच्याही पलीकडून शेअर मार्केट आपल्या देशाचं जगाचं असेल किंवा इतरही गोष्टी, या सगळ्या सेंट्रलाइज कुठे असतील तर आजही मुंबईमध्ये ते आम्ही नाकारू शकत नाहीत. परकीय सत्तासुद्धा ज्यावेळेला देशामध्ये पहिल्यांदा येत होत्या त्यावेळेला त्यासुद्धा मुंबईमध्ये आल्या होत्या, हेही आम्ही नाकारू शकत नाही. अर्थात सांगायचं काय आहे तर मुंबई हा देशाचा जगाचा केंद्रबिंदू एक प्रकारे असल्यासारखा, म्हणजे जगासाठी केंद्रबिंदू देशाचा कुठला असेल तर तो मुंबई. मग अशा ठिकाणी जर जरांगे पोचले असते तर फार भयानक अवस्था झाली असती, हे सरकारलाही माहीत होतं. मात्र सरकारनं योग्य खेळी खेळली होती आणि जरांगेंना व्यवस्थित पद्धतीनं काही गोष्टी सांगून परत पाठवण्यास भाग पाडलं होतं. गुलालही उधळण्यात आला, जे संपूर्ण मराठा बांधव इतका साधा भोळा होता की त्यानं गुलाल सुद्धा त्यानंतर उधळला. त्यांना असं वाटलं की सरकारनं दिलं म्हणजे सरकार सांगते म्हटल्यावरती आरक्षण दिलंच गेलं आणि आम्हाला आजपासून मिळणार. मात्र जे कायदेतज्ञ होते, घटनातज्ञ होते, अशा अनेक गोष्टींनी, अनेक व्यक्तींनी, अनेक पत्रकारांनी सरळ सरळ प्रश्न विचारला की आरक्षण दिलंय म्हणजे नेमकं काय दिलंय, सरकारनं आरक्षण दिलंय म्हणजे नेमकं काय दिलंय, कुठला अध्यादेश दिलाय, कशा पद्धतीचा अध्यादेश दिलाय, लोकांना किती लोकांना आरक्षण मिळणार आहे, हे प्रश्नांची उत्तरच मिळत नव्हती. आणि जरांगेंसोबत आणि जे काही शिष्टमंडळ सातत्यानं जात होतं जरांगेंकडं सरकारचं, त्यांच्यामध्ये नेमक्या काय चर्चा होत होत्या, म्हणजे सुरुवातीच्या टप्प्यामधल्या सगळ्या चर्चा ह्या मीडियासमोर होत होत्या, मात्र नंतरच्या टप्प्यामध्ये काही चर्चा ह्या गर्दीमुळे बंद खोलीत घ्याव्या लागल्या असं जरांगेंनी सांगितलं. मात्र त्या बंद खोलीत घेतलेल्या चर्चांमुळे जरांगेंवरती एक प्रकारे काही जणांनी बोटं सुद्धा उचलण्याचं काम केलं. मात्र कुठलीही अपेक्षा न ठेवता राजकारणामध्ये मला यायचंही नाही आहे, मला त्याची आवडही नाही, हे सरळ सरळ सांगणारा हा नेता आज मराठा समाजाचा पुन्हा एकदा जर आमच्यासोबत अशा पद्धतीची फसवणूक होत असेल तर मागण्या पास होत नाहीत जोपर्यंत मंजूर होत नाहीत, जोपर्यंत आता पुन्हा एकदा सरकार एखादं विशेष अधिवेशन घेऊन हे सगळ्या संदर्भातले अध्यादेश काढत नाही, त्याचं कायद्यामध्ये रूपांतर करत नाही, तोपर्यंत मी पाण्याचा थेंबही स्वीकारणार नाही, अशी रोखठोक भूमिका ही जरांगेंनी घेतलेली आहे. मात्र मध्यंतरी झालेल्या सगळ्या गोष्टी याच्यामुळे सर्वसामान्य मराठा समाजामध्ये हा संभ्रम निर्माण झालेला आहे की आरक्षण मिळाले तर पुन्हा जरांगे उपोषणाला कशासाठी बसलेत, किंवा मग मिळालं नव्हतं तर मग मुंबईवरून जाण्याआधीच आम्ही परत का आलो, असे अनेक प्रश्न सर्वसामान्य मराठ्यांमध्ये निर्माण झालेत. आणि त्यामुळे अनेक मराठा बांधव कुठली नेमकी भूमिका सध्या घ्यायची हे त्यांना कळत नाही आहे. ओबीसी समाजातील सुद्धा अनेक नेते, अनेक नागरिक संभ्रम अवस्थेमध्ये आहेत की नेमकं चाललंय काय राज्यामध्ये, ही अशी सगळी परिस्थिती निर्माण झाली आहे. मात्र हे सगळं जरी होत असलं तरी सुद्धा आपल्या हक्कासाठी, आपल्या न्यायासाठी जरांगे हे उपोषणावरती ठाम आहेत. याच्याने पुढं काय होणार आहे हे सांगणं कठीण आहे, कारण सरकारचं म्हटलं तर सरकार आता सध्या काही विशेष याच्यावरती लक्ष देते असं वाटत नाहीये. माध्यमंसुद्धा जेवढं पूर्वी ते कव्हर करत होते तितकं मोठ्या प्रमाणात आता कव्हर करतायत का, तर तेही आपल्याला नाही म्हणावं लागतंय. तर इतकं मोठं कव्हरिंगसुद्धा मिळत नाहीये. काही ठराविक चॅनल सोडले तर जरांगेंकडं आज पूर्वी जसं 7-7 8-8 9-9 मीडिया माध्यमं असायची, तशाच 1-2 1-2च फक्त माध्यमं तिथे दिसत आहेत. तर ही फार भयानक अवस्था आहे आणि त्याच्यामुळे जरांगेंना जीवाशी मुकावं लागतंय का, हा मोठा प्रश्न आहे. कारण जर अशाच पद्धतीने उपोषण चालू राहिलं, सरकारचं याच्याकडे दुर्लक्ष राहिलं, आम्ही समिती लावलेली आहे, आम्ही चौकशी करतोय असं जर सरकार म्हणत असेल तर मात्र जरांगे मोठ्या अडचणींना सामोरं जाऊ शकतात. कारण असं म्हटलं जातं की 7 दिवसानंतर, 10 दिवसानंतर माणूस बिना पाण्याचं, बिना अन्नाचं जगू शकत नाही वगैरे, असं आमचं सायन्स आम्हाला सातत्यानं शिकवायचं. मात्र आज 5 दिवस झालं पाण्याचा, अन्नाचा एक कणही त्यांनी घेतलेला नाहीये, एक थेंबही पाणी पिलेलं नाहीये. त्यामुळे अवस्था फार भयानक आहे.
आज महाराष्ट्र बंदची हाक सुद्धा या मराठा क्रांती मोर्चा असेल किंवा मराठा समाज बांधव यांच्याकडून देण्यात आलेली होती. काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात बंद दिसतोय, काही ठिकाणी बारामतीसारख्या ठिकाणी दुपारी 12-1 वाजेपर्यंत बंद केला जातोय, तर बीडसारख्या अनेक शहरांमध्ये, जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात बंदला समर्थन सुद्धा मिळतंय. संमिश्र प्रतिसाद आहे, काही जिल्ह्यांमध्ये बंद दिसतोय, काही जिल्ह्यांमध्ये दिसत नाहीये. मात्र जितकं मराठा आंदोलनाला पूर्वी लोकांकडून सुद्धा आणि एकंदर सरकारकडून किंवा मीडियाकडून सुद्धा जेवढा प्रतिसाद मिळत होता तितका आता मिळत नाहीये, हे नाकारून चालणार नाही. आणि या सगळ्या संघर्षामध्ये असा एखादा योद्धा, मराठा योद्धा हा मुकू नये हीच आमची सुद्धा अपेक्षा आहे. मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा जरा भूमिका नमती घ्यावी असं आम्हालाही वाटतं, किंवा नमती जरी नाही घेतली तर किमान अन्न पाण्याचा सुद्धा स्वीकार त्यांनी करावा, कारण आज रक्त येते असंही म्हटलं जाते. सिम्पटम्स काय असतात, ज्या वेळेला माणूस जास्तीत जास्त पोटामध्ये अन्न पाणी नसेल त्यावेळेला त्याचे किडनी फेल होऊ शकते, त्याचबरोबर त्या माणसांच्या एखाद्यावर मेंदूवरती सुद्धा थोडासा परिणाम होऊन त्यानंतर कुठल्या ना कुठल्या पद्धतीचा अटॅक येऊ शकतो असं म्हटलं जातंय, हार्ट अटॅक येऊ शकतो तो असं म्हटलं जातंय, पॅरालिसिस होऊ शकते असंही म्हटलं जातंय. त्यामुळे ही सगळी परिस्थिती भीषण आहे असं डॉक्टरही स्वतः सांगतात. त्यामुळे आमची जरांगेंना सुद्धा मनापासून विनंती असेल की त्यांनी अन्न पाण्याचा स्वीकार करावा आणि लढत राहावं, सरकारसोबत लढत राहावं, कारण ते नसतील तर समाजासाठी उभं राहणारं पुन्हा कोण हा मोठा प्रश्न असेल. निवडणुकीच्या तोंडावरती कदाचित या मागण्या मान्य होतील, नंतर होतील नाही होतील सांगता येत नाही. त्यामुळं सर्वसामान्य गोरगरीब मराठा समाज असेल तर त्यांच्यासोबत आम्ही नेहमीच असू. कुठलाही समाज ज्याला गरज आहे अशा प्रत्येक समाजासोबत एक चॅनल म्हणून आम्ही नेहमीच असू. जरांगेंनी भूमिका भले स्ट्रॉंग ठेवावी, मात्र खाऊन पिऊन उपोषण करावं अशी आम्ही त्यांना, उपोषण नाही मात्र खाऊन पिऊन हा लढा द्यावा अशी आम्ही त्यांना विनंती करतोय. सरकारनं सुद्धा याच्याकडे लक्ष द्यावं. सरकारचं, शिंदे सरकारचं अर्थात शिवसेनेचं 3-4 दिवस काहीतरी आता 2-3 दिवस कोल्हापूरमध्ये अधिवेशन आहे त्यांच्या पक्षाचं, मग हे सगळं असताना त्यांचं जरांगेंकडे लक्ष आहे का हाही प्रश्न आम्हाला सरकारला विचारावासा वाटतोय, इतर नेत्यांनाही विचारावासा वाटतोय. विनंती असेल आमची सरकारला की एक चांगला नेता, एक मराठी नेता या सामान्य जनतेतून जाऊ नये याची तुम्ही काळजी घ्या. आणि जर तो गेला तर मात्र राज्यातलं वातावरण हे बिघडायला वेळ लागणार नाही, कारण मराठा समाज कित्येक दिवस झाला आपण बघतोय शांततेनं उपोषण करतोय, मात्र गरज पडेल त्यावेळेला त्यानं उग्रसुद्धा आंदोलनं केलेली आहेत. आपण बघितलंय बीडमध्ये असेल, इतर ठिकाणी असेल, मग हे होऊ नये, कारण आपण जेवढा आजपर्यंत बघितलेलं आहे त्या सगळ्या गोष्टींमध्ये मराठा समाज ज्या ज्या वेळेला त्रासला जातो त्या त्यावेळेला उग्र होताना दिसतोय. तर असं होऊ नये, कारण मनोज जरांगे हा त्यांचा नेता आहे. अशा नेत्याला काही होत असेल तर आम्ही कठोर भूमिका घेऊ असंही माध्यमांवरती काही मराठा नेते किंवा काही मराठा बांधव बोलताना दिसत आहेत. हे भयानक आहे, सरकारने याच्यावरती विचार करावा. मनोज जरांगेंनी त्यांची काळजी घ्यावी इतकीच विनंती आम्ही चॅनलकडून करतोय. बाकी अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला काय वाटतंय मराठा समाजाच्या भूमिकेबद्दल, जरांगेंच्या अवस्थेबद्दल तुमची मतं कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवरती प्रेम देत राहा. मनपूर्वक धन्यवाद.